तेरा दिवसात सात बळी, दोन जण गंभीर जखमी, राहुरीकर संतप्त, ठेकेदारासह अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. अहिल्यानगर अहिल्यानगर मनमाड राज्य महामार्गावरील अहिल्यानगर ते शिर्डी दरम्यानच्या रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. गेल्या तेरा दिवसात या मार्गावर सात जणांचा अपघातात मृत्यू झालेला आहे. ही अपघातांची मालिका दोन हजार वीस पासून सुरू आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी राहुरी येथे आज शुक्रवारी रास्ता रोको आंदोलन केले आहे. मागील तेरा दिवसात सातवा बळी गेला आहे. दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मृत्यूच्या सापळ्यात निष्पाप जीव जात आहेत. अहिल्यानगर औद्योगिक वसाहतीत विविध कंपन्यांमध्ये नोकरी करणारे शेकडो तरुण दररोज या रस्त्याने जीव मुठीत धरून प्रवास करतात. यापैकी काही जणांनी अवजड वाहनांच्या चाकाखाली प्राण सोडले. गेल्या तेरा दिवसात डिग्रज फाट्याजवळ सुभद्रा जगधने वय पन्नास, राहणार लक्ष्मीनगर राहुरी, राहुरी कृषी विद्यापीठानजीक सिमेंट स्टेशनजवळ ज्ञानदेव बलमे वय अठ्ठावीस, राहणार वडनेर तालुका राहुरी, राहुरी खुर्द येथे प्रकाश साबळे राहणार राहुरी खुर्द, गुहा फाट्याजवळ अकोले तालुक्यातील एक तरुण नाव समजले नाही, वांबोरी फाट्याजवळ सागर रंधवे वय तीस, राहणार आगसखाड तालुका पाथर्डी या पाच जणांचा अपघाती मृत्यू झाला. गुरुवारी पाच वाजता राहुरी फॅक्टरी गुहा दरम्यान नितीन बापूसाहेब ढोकणे वय बत्तीस, राहणार राहुरी फॅक्टरी यांचा सहावा बळी गेला. आज राहुरी खुर्द येथे अपघात झाला. या अपघातात एक जणाचा मृत्यू झालेला असून एक जण जखमी झालेला आहे. शशिकांत महाराज दुधाडे असे अपघातात मयत झालेल्यांचे नाव आहे. एक जण जखमी झालेले आहेत. या अपघातानंतर राहुरीत नागरिकांनी सुमारे तीन तास रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह शहरातील विविध पदाधिकारी सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी ठेकेदार व राष्ट्रीय महामार्गाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. ही मागणी मान्य झाल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आले.
आज काय परिस्थिती या रस्त्याची आहे? हे National Highway Authority of India केंद्र सरकारची जी कंपनी त्यांच्याकडे हे काम आहे. आमचं असंही म्हणणं आहे की आता अधिकारी यायला निघालेत, पण एवढा लोकांची संतप्त भावना बघून इथं यायचं की नाही त्यांचं बहुतेक हे चाललंय. पण दोन मिनिट दोन मिनिट रस्त्यामध्ये निघालेले आहेत ते. आपल्या मी त्यांच्या वरिष्ठांशी पण मुंबईला सकाळी बोललो. अहो म्हणलं, जर तुम्ही तीन वर्ष सतत या रस्त्याच्या मेंटेनन्सचं काम करता, तर आपला विषय आता नवीन जे काम मंजूर झालेलं आहे त्या ठेकेदारावर आमचा आपला काही रोष कसायचं कारण नाही. उलट ते काम व्हायला पाहिजे, त्याला काय सहकार्य असेल ते आम्ही सगळे सहकार्य करू. नवीन जो काम मंजूर झाले, वर्कआउट झाले, त्या ठेकेदाराबद्दल आमचं काय म्हणणं आहे, त्याचं काम आता चालू होणार आहे, त्याच्याबद्दल उलट आपण सगळ्यांनी सहकार्याची भावना घेऊ, त्यांना काय मदत लागली ती करू, कारण नवीन जे रस्त्याचं काम आहे ते देखील लवकर होणं गरजेचं आहे. पण या मृत्यूला जबाबदार हे जे मेंटेनन्सचं काम ज्यांनी केलं आणि ज्या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती की हे काम चांगलं होतं का नाही बघायची, ते या सगळ्या आठ दहा मृत्यूला जबाबदार आहे. त्यांचं काय करायचं, त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार? मी नॅशनल हायवेच्या नगरच्या अधिकाऱ्यांशी चार पाच दिवसापासून बोलतोय. आज त्यांच्या वरिष्ठांशी बोललो, मुंबईला त्यांचे रिजनल मॅनेजर बसतात, ते मला बोलले आम्ही पाच वर्षाची वॉरंटी वगैरे घेऊ शकत नाही याला. म्हणलं पाच वर्ष लांब राहिले, म्हटलं सहा महिन्यापूर्वीच काम आहे, सहा महिने सहा महिन्यापूर्वीचं डांबर जर उघडून जर खड्डे पडून रोज आमची रोज जर आमचे जीव जात आहेत तर ह्याला जबाबदार कोणतरी धरा, एखाद्या नाही गुणाचा बडतर्फ तरी करा एखाद्या अधिकाऱ्याला, जेणेकरून पुढचा अधिकारी नीट लक्ष घालून पुढचं आमचं पुढच्या पिढीचं काहीतरी होईल. म्हणलं काय, या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे का नाही? तुमच्या सगळ्याचं काय मत असेल ते आपण हे करू.